नमस्कार मित्रांनो, Journey With Chetan म्हणून स्वागत आहे. सो आज आपण जात आहोत गावाला, म्हणजे रत्नागिरी केळवली येथे. ते ओमकारचे बाबा, म्हणजे त्यांना बाबा म्हणतात. सो त्यांनी नवीन त्यांच्या स्वप्नातलं घर बांधलं आहे. सो आपण आता तिकडे चाललो आहे. सो तुम्ही पण हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि खूप सरप्राईज आहे, खूप छान घर बांधलं आहे ते. सो आता आपल्याबरोबर आहेत आम्ही ओमकार आहे आणि त्याची आई आहे. ओमकार हाय कर. आणि ही आई आहे ओमकारची आणि ही आमची मुलगी गायत्री आणि माझी बायको दीक्षू. सो आता आमची ट्रेन आहे 10:30ची आहे, ओका एक्सप्रेस आहे ती. मी वाट बघतोय. सो फायनली मित्रांनो, आपली ट्रेन आलेली आहे, ओका एक्सप्रेस. एर्नाकुलम ओका. चला चला, पटापट चला, पटापट चला. तिची डेअरिंग बघा, कुठे बसले बघ. असा आहे कोकण रेल्वेचा प्रवास.
मी एकदम पाठी बसले.
तुला भीती नाही वाटत?
नाही वाटते, पण नाही.
सो फायनली मित्रांनो, आपण आता उतरलो आहे रत्नागिरी आणि इथून आपण जाणार आहोत राजापूर. सो चला तर मग. सो यांची धावपळ उडाली आता, कारण आपली ट्रेन आता येते आहे. आपण येताना ओका एक्सप्रेसने आलो आणि आता इथून पुढे ती राजापूरला थांबत नाही, त्यामुळे कोकण कन्याने आपण आता पुढे जाणार आहोत. आणि बॅगा बघा, हे कसे जड जड बॅगा घेऊन चालले. एवढ्या जड जड बॅगा 15-15, 16-16 डबे घेऊन चालतायत. असे हे प्रवासी, मेहनती प्रवासी.
सो आपल्याबरोबर परवेलवाला आहे. आम्ही वरती बसलोय फर्स्ट फ्लोअरला ना, आणि खाली सगळे आहेत. दीक्षित तिकडे आहे. कसं वाटतंय रे तुला इथे? मस्त वाटतंय.
सो गाईज, आपण आलो आहोत
सो फायनली आपण आलो आहेत राजापूर. मला वाटतं इथून वरती जायचं आहे का? हां, इथून वरती ऑटो आहेत वाटतं. धैर्य. मस्त सीनरी आहे एकदम. सो इथे राजापूर रेल्वे स्टेशन आहे आणि आता आपण इथे ऑटो पकडले घरी जायला.
सकाळपासून नाही झाली, आत्ता नेमकं झाली. पण नाही बंद ना.
मी घर कुठे?
चला,
हा?
हे बघ समोर दिसतंय झाड,
हा,
कुठल्या साईडला आहे?
बघ समोर दिसतंय झाड, हे बघ समोर.
कुठल्या साईडला? समोर. हो,
आयु खतरनाक येतो.
रे आम्हाला इथे चांगलं दिसेल वाटतं. करा करा
मस्तच. एक नंबर, एक नंबर.
करा. बापू बापू तुमचा बापाला
हे बघ, हे आमचं जुनं घर.
एक नंबर, एक नंबर, मस्तच झालं. इथे तर आडाच ना.
होय, कुठलं जुनं घर हे? काय
ही पडवी आमची मागची
हे जुनं घर?
चाईवाला असेल.
हे सतीच्या जसं घर वाटते.
सो फायनली आम्ही आलेलो आहे आता जुन्या घरी.
होय.
आणि धैर्य, धैर्य काय करतो रे? चहा बिस्किट खातस?
चहा बिस्किट या खायला, भूक लागली.
करा करा, नाश्ता करा. धैर्य, तू काय केलास नाश्ता? इथे तर ये, इथे तर बस जरा 2 मिनिटं गप्पा तर मार. काय काय खाल्लंस तू? फायनली मित्रांनो, आता आपण आलो आहे गावाला कोकणात. सो आम्ही अजून खूप व्हिडिओ टाकू, सो त्या तुम्ही नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सो चला तर मग भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.